साक्रीत भरदिवसा धाडसी चोरी, दोन संशयित युवकांवर पोलिसांचा संशय गडद. साक्री शहरात भरदिवसा झालेल्या धाडसी चोरीने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शिवाजीनगर क्रमांक 2 मधील शिक्षिका अश्विनी पाटील यांच्या घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी दुपारी 2च्या सुमारास घरात प्रवेश केला. लोखंडी टामीने कपाटाचा दरवाजा वाकवून सोन्याचे दागिने आणि 25,000ची रोकड असा मुद्देमाल घेऊन आरोपी पसार झाले. दरम्यान दुपारी 2:30 वाजता शेजारील भाडेकरू महिलेला घर उघडे असल्याचे दिसताच त्यांनी तत्काळ अश्विनी पाटील यांना माहिती दिली. पाटील यांनी त्वरित पोलिसांना कळवले. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही तपासताना दोन संशयित युवक मोटारसायकलवरून जाताना दिसले. याच दरम्यान धमणार गावाजवळील शेतमजूर महिलांना छेडछाड केल्यामुळे गावकऱ्यांनी त्या दोघांना अडवून चांगलाच चोप दिला. त्यातील एक युवक पळून गेला तर दुसऱ्याला साक्री पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आले. साक्रीतील चोरी आणि धमणारमध्ये अडवलेले हेच युवक असू शकतात असा पोलिसांचा संशय अधिक बळावला आहे. श्वान पथकाद्वारे तपास करण्यात आला असून Dhule येथून आलेल्या फिंगरप्रिंट टीमने ठसे उचलले आहेत. पुढील अहवालानुसार कारवाई करण्यात येईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
मी 11:15ला इथून घरातून निघाली. आई आणि वडील माझे, आम्ही तिघं बरोबर निघालो. मी शाळेत गेली, ते गावाला गेले. नंतर मला बरोबर 3 वाजता फोन आला भाडेकरूंचा की तुमचा दरवाजा उघडा आहे. मी तात्काळ लगेच आली, पाहिलं तर कुलूप तोडलेलं, कपाट तोडलेलं.
काय सामान गहाळ झालं?
माझे कानातले अंगठी आणि 20,000 रुपये गेले.
रोख रक्कम आणि काही सोनं वगैरे होतं का मग?
रोख रक्कम कॅश. दोन कानातल्यांची जोड आणि अंगठी होती.
दोन.